सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत केळी खाताना कुठल्या चुका करू नयेत याबाबत. केळी हे आपल्याकडे सगळ्यात जास्त खाल्लं जाणारं आणि सगळ्यात लोकप्रिय असं फळ आहे. केळी हे सगळ्यात स्वस्त देखील फळ आहे. तुम्ही केळी विकत घ्यायला गेलात मार्केटमध्ये तर ती इतर फळांपेक्षा म्हणजे आंब्यासारख्या किंवा इतर कुठल्याही फळापेक्षा स्वस्त फळ म्हणून केळीकडे पाहिलं जातं आणि त्यामुळेच केळी ही भारतामध्ये सगळ्यात जास्त कन्झ्युम केलं जाणारं फळ आहे. तर केळामध्ये विटामिन्स, मिनरल्स देखील भरपूर असतात. केळामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. इतरही ट्रेस मिनरल्स केळ्यामध्ये भरपूर प्रमाणात असतात. एनर्जी देखील केळ आपल्याला देतं. परंतु केळी खाताना काही चुका आपण टाळल्या पाहिजेत. केळी हे नक्कीच एक सुपर फूड आहे, इन्स्टंट एनर्जी देणारं फूड आहे. त्यामुळे इतर जर तुम्हाला भूक लागली असेल तर इतर काही खाण्यापेक्षा केळी खाल्लेलं कधीही उत्तम. परंतु केळी खाताना कुठल्या चुका टाळायच्यात हे आता आपण पाहूयात. <clears throat> की केळी कधीही उपाशीपोटी म्हणजे सकाळी उठल्या उठल्या तुम्ही इतर काही खायच्या आधी केळी खाऊ नका, कारण केळ्यामुळे आपल्याला इन्स्टंट अशी एनर्जी मिळत असते. केळ्यामध्ये साखर असल्यामुळे शुगर स्पाइक हा पटकन होत असतो, रक्तातील साखरेची पातळी लवकर वाढत असते. आणि जर तुम्ही केळी खाल्ल्यावर काही वर्कआउट करणार असाल, एक्सरसाइज करणार असाल तर केळी खायला काही हरकत नाही. परंतु केळी खाल्ल्यानंतर तुम्ही बैठं काम करणार असाल किंवा बसून तुमचं ऑफिसचं इतर काही काम करणार असाल किंवा ट्रॅव्हलिंग करणार असाल तर केळी खाऊ नका सकाळी उठल्या उठल्या, कारण केळी जर खाल्ल्यानंतर तुम्ही ताबडतोब काहीतरी ऍक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या केळ्यातली जी साखर आहे ती पचली जाईल आणि त्याचं रूपांतर कुठल्याही फॅट्समध्ये होणार नाही आणि तुमच्या शरीरात अनावश्यक फॅट साठून राहणार नाही. केळी ही पचनाला देखील मदत करतात, त्यामुळे केळी हे प्री वर्कआउट मील म्हणून देखील खाल्लं जातं. केळी पोस्ट वर्कआउट मील म्हणजे वर्कआउट झाल्यानंतर देखील खाल्लं तर उत्तम असतं. केळी खाताना आणखी एक चूक करू नये, ते म्हणजे केळी कधीही मिक्सरला बारीक करून त्याचा ज्यूस करून मिल्कशेक करून पिऊ नये, कारण मिल्कशेक जेव्हा करतो आपण त्यावेळी एका वेळी 2 ते 3 केळी खाल्ली जातात, तीही पटकन खाल्ली जातात. त्या प्रमाणात पोट आपल्या भरत नाही. सटायटी इंडेक्स ज्यूसचा कधीही कमी असतो, त्यामुळे केळी खाताना तशीच खा, ज्यूस करून खाल तर त्याच्यासोबत साखर तुमच्या पोटात जाईल, दूध पोटात जाईल आणि त्याचे फायदे होण्यापेक्षा तोटे अधिक होतील. त्यामुळे केळी कधीही अशीच खाल्लेली, ज्यूस न करता केळी खाल्लेली उत्तम. यानंतर जी कच्ची केळी असतात ती देखील खाऊ नये. कच्ची केळ पचायला त्रास होतो, त्यामुळे अधिक कच्ची केळ कधीही खाऊ नये. जर कच्चं केळ तुम्हाला खायचं असेल तर ती भाजीप्रमाणे फोडणी देऊन किंवा त्याचे चिप्स, वेफर्स बनवून तुम्ही खाऊ शकता, परंतु कच्चं केळ डायरेक्ट कन्झ्युम करणं, डायरेक्ट खाणं हे हानिकारक आहे. त्यामुळे कच्ची केळी खाऊ नका. जी केळ अधिक पिकलेली असतात त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे पिकलेली केळ टाकून देऊ नका, तर पिकलेली केळ जेवढी जास्त खाईल तेवढं चांगलं असतं आपल्या आरोग्यासाठी. त्यामुळे कच्ची केळी खाण्याऐवजी पिकलेली ओव्हरराईप्ड बनानाज आपण जे म्हणतो ते खाल्लेलं कधीही चांगलं असतं. अशा प्रकारे केळी खाताना या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. बनाना आईस्क्रीम देखील हल्ली जास्त लोकप्रिय होत आहे. बनाना आईस्क्रीम हेल्दी आहे असं तुम्हाला वाटेल, परंतु आईस्क्रीम मध्ये खूप साऱ्या कॅलरीज, अनावश्यक शुगर आपल्या पोटात जात असते. त्यामुळे केळ्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स कुठेतरी आपल्याला मिळत नाहीत आणि त्यामुळे बनाना आईस्क्रीम वगैरे हे अजिबात हेल्दी नाही. बनाना शेक, बनाना आईस्क्रीम यातून अनावश्यक साखर अधिक प्रमाणात खाल्ली जाते. त्यामुळे तुम्ही बनाना शेकला, बनाना आईस्क्रीमला हेल्दी समजत असाल तर तसं काही नाहीये. त्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट बनाना खाल्लेला, डायरेक्ट केळी खाल्लेली कधीही उत्तम राहील. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.